आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. शाळांमध्ये सीसीटीव्ही अनिवार्य करा, विधान भवनात आमदार प्रताप अडसडांनी उचलला मुद्दा. माजी खासदार इम्तियाज जलील यांचे खासदार संदीपान भुमरे यांच्यावर गंभीर आरोप. कोल्हापुरात विद्यार्थ्यांना बनवलं चक्क ईव्हीएम मशीन. आणि आषाढी वारीत एसटीचा विठ्ठल दर्शन रेकॉर्ड. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या विशेषतः मुलींच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे शासनाने अनिवार्य केलं असलं तरी अनेक शाळांमध्ये त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याचं स्पष्ट होत आहे. याकडे लक्ष वेधत आमदार प्रताप अडसड यांनी पावसाळी अधिवेशनात शासनाकडे ठाम मागणी केली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी कोणतीही तडजोड होऊ नये असं आमदार अडसड यांनी यावेळी सांगितलंय.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थी आणि विशेषतः मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्याकरिता शासनाने दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयांमध्ये बंधनकारक केले आहे. तरीसुद्धा राज्यातील अनेक शाळात अद्यापही सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले नसल्याची बाब वृत्तपत्राच्या माध्यमातून निदर्शनास आली आहे, तसेच आमच्याही माहितीत आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने शाळांमध्ये सी सी टी व्ही कार्यान्वित करण्याबाबत शासनाने राज्यातील शाळांची तपासणी करावी. तसेच राज्यातील सर्वच शाळात, म्हणजे त्या खाजगी असो की शासकीय असो, त्या सर्व शाळांमध्ये C C T V बसवण्याच्या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत शासनाने त्वरित आदेश द्यावेत. सोबतच ज्या शासकीय शाळा आहेत त्या सर्वांमध्ये सी सी टी व्ही लावण्याकरता जो निधीची गरज आहे तो निधीसुद्धा भरीव उपलब्ध करून द्यावा अशी मी मागणी करतो आणि याद्वारे मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे मागणी करतो. धन्यवाद.
वळूयात पुढच्या बातमीकडे. एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. संदीपान भुमरे यांनी त्यांच्या चिरंजीव विलास भुमरे यांनी इनामी जमीन कशा प्रकारे हडप केली आहे, तर त्यांचा एका ड्रायव्हरच्या नावे पाचशे कोटींची जमीन कशी प्रकारे केली आहे, असे अनेक आरोप जलील यांनी केलेत. तर पाहूयात.
मेरा ये सवाल है कि पुलिस अभी तक एफ I R क्यों नहीं रजिस्टर करी? मेरा ये सवाल है कि जिस दिन ये पी आर कार्ड के ऊपर नाम चढ़ाया गया उस दिन आ, सिटी सर्वे ऑफिसर को कौन से मंत्री का फोन आया था जिसने ये धमकी दिया था कि आज रात तक ये पी आर कार्ड बन जाना चाहिए?
जब ये ज़मीन के ऊपर ताबा लिया जा रहा था कि किसने सौ डेढ़ सौ लड़कों को वहाँ पर भिजाया था और वहाँ पर रात में दो बजे कौन से डी सी पी वहाँ पर पहुँचा था, कौन से पुलिस स्टेशन के अंदर इसकी नोंद है। अभी तक सिर्फ ड्राइवर की तबीयत के बारे में पूछा जा रहा है। मुझे डर और शक इस बात का हो रहा है कि ड्राइवर को ख़त्म ना कर दिया जाए, क्योंकि पाँच सौ करोड़ रुपए का मामला है। ड्राइवर को बुलाया जाए, उससे पूरी जानकारी निकाली जाए कि इसके पीछे कौन-कौन लोग है करके। दानेकर जो सिटी सर्वे ऑफिसर है वो ये काम करने के लिए तैयार नहीं था। मुझे बताया गया है कि उसके पिता के कनेक्शन या एक पदाधिकारी है वो सिल्लोड के अंदर भारतीय जनता पार्टी के, उनके ज़रिए फिर दबाव डाला गया और ये पूरा प्रकरण अब आपके सामने लाया गया है। एक उच्च स्तरीय चौकसी होना चाहिए, या तो एनफोर्समेंट डायरेक्टोरेट से कराइए, सी बी आई से कराइए या सी I D से करवाइए।
पुण्यातील सहकारनगर पोलिसांनी काल रात्री तळजाई नगर परिसरात गुन्हेगारांच्या शोधासाठी ऑपरेशन राबवलंय. यावेळी कुख्यात गुन्हेगार ऋषिकेश उर्फ बारक्या लोंढे घरी असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याच्या घरावर धाड देखील टाकली आहे. तर तेव्हा आरोपीने अचानक पेपर स्प्रे काढून पोलिसांच्या डोळ्यावर फवारलं. यामध्ये दोन ते तीन पोलीस जखमी देखील झालेत. तर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असून याबाबतची माहिती डी सी पी मिलिंद मोहिते यांनी दिली आहे.
सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये एक तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये ऋषिकेश लोंढे उर्फ बारक्या आणि त्याचा भाऊ मोन्या लोंढे, जितेंद्र लोंढे हे पाहिजे आम्हाला होते. सागर पाटील डीबीचे प्रमुख आणि त्याच्यासोबत चार कर्मचारी हे पाहिजे असलेल्या आरोपीच्या शोधामध्ये त्याच्या घरापर्यंत गेलेले होते. त्यावेळी हा ऋषिकेश लोंढे त्या ठिकाणी उपस्थित होता, त्याचा भाऊसुद्धा उपस्थित होता आणि त्यांना जेव्हा पकडलं पकड ते दोघेही नशेत होते आणि त्यांना पकडायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याच्याजवळचा पेपर स्प्रे त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पोलिसांना गुंगी वगैरे असे आलेले नाही, त्याच्या डोळ्यात गेलेला होता, तरी त्यांनी शिताफीने त्यांना अटक केलं. अटक केल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते व्हायलंट त्यांचं वर्तन असल्यामुळे त्यांना बेड्या घालण्यात आलेल्या होत्या आणि त्यापैकी त्या बेड्यांनी या ठिकाणी काचेची तोडफोड ही त्यांनी केलेली आहे. यापैकी ऋषिकेश लोंढे याच्यावरती दोन हजार तेवीसला मोकाचा गुन्हा दाखल होता.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांकडून मांडण्यात आलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावाला आज उत्तर दिलंय. त्यात देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील लोकलनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दिलासा देणारी माहिती दिली आहे. मुंबईतील धावणाऱ्या लोकलला एसीचे डबे लावण्यात येतील, तर लोकलच्या प्रवासात आता तिकिटात एका रुपयाची वाढ करण्यात येणार नाही असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. याला रेल्वे मंत्र्यांनी देखील सकारात्मक असल्याचं सांगितलंय.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. कोल्हापुरातील शाहूपुरी इथल्या वि स खांडेकर प्रशालेत ईव्हीएम मशीनवर विद्यार्थ्यांच्या जिमखाना मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यात आली आहे. विशेष म्हणजे याच शाळेतील दहावीत शिकणाऱ्या हितेश माळी या विद्यार्थ्याने इलेक्ट्रिक साहित्याच्या जोडणी करून हे ईव्हीएम मशीन तयार केले. नव्या तंत्रज्ञानाच्या साहाय्याने पहिल्यांदाच या शाळेत विद्यार्थ्यांच्या निवडणुका पार पडल्यात. त्यामुळे शाळेतील या अनोख्या उपक्रमाबद्दल विद्यार्थ्यांसह शाळेचं जिल्ह्यातून कौतुक होतंय.
सांगायचं आणि काय नेमका प्रकल्प केला ते सांगायचं.
माझे नाव हितेश दीपक माली. मी वि स खांडेकर प्रशाला यामधील इयत्ता दहावीचा विद्यार्थी. मी ई व्ही एम हा प्रकल्प बनवलेला आहे. ई व्ही एम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. जेव्हा आपण अठरा वर्षानंतर जे मोठे लोक असतात ते वोट द्यायला जातात, तेव्हा आपल्याला पण एक उत्सुकता असते की तिथं काय असेल, कसं वर्क करते. मग त्याचंच मी स रिसर्च करून मग त्याला मी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आर्डिनो, कीपॅड आणि डिस्प्ले वापरून जा सी प्लस प्लस कोडिंग करून तयार केलेले आहे.
काय याचं म्हणजे कशा पद्धतीने तू काम केलं सगळं आणि कोणाची मदत केली काय?
माझे मार्गदर्शन म्हणून प्रमोद कुलकर्णी सर आणि आमच्या वर्ग शिक्षिका राठोड सौ राठोड टीचर, त्यांनी मला मार्गदर्शन केले. आणि जेव्हा मी आठवीत होतो तेव्हा आमच्या सरांनी सांगितलेले की आपण ई व्ही एम तयार करायचं शाळेच्या जिमखाना निवडणुकीसाठी. मग त्यासाठी त्यानंतर त्या दि त्यावेळी झालं नाही. मग त्यानंतर मी आता इयत्ता दहावीमध्ये ई व्ही एम तयार केलेले आहे.
त्याची माहिती नेमकी कुठून घेतली, कशा प्रकारे तुला या सगळ्या?
मी ऑनलाईन त्याच्यासाठी माहिती ऑनलाईन घेतलेली आहे चॅट जी पी टीवरून, ए आय, आणि त्याची कोडिंग मी चॅट जी पी टी आहे आणि मी पण थोडे थोडे त्याच्यात केलेले आहे कोडिंग.
पुढे भविष्यात तुला आता काय बनायचं आहे काय?
म्हणजे आता माझी टेन्थ झाल्यानंतर असं ड्रीम आहे की A I M L course करणार टेन्थ नंतर.
विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासोबत नवीन तंत्रज्ञान आणि भारतामध्ये जे आता तांत्रिक बदल होत आहेत, आधुनिक स्वीकारणं चालू आहे, त्याच्यातला हा एक मुद्दा आहे. अटल टिंकरिंग लॅबच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी या वि स खांडेकर प्रशालेतील अशा प्रकारचे अनेक प्रयोगशील प्रयोग या ठिकाणी केलेत आणि अ, बालविज्ञान परिषदेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही अ, गुजरात आणि भोपाळपर्यंत वि स खांडेकरची मुलं अ, स्पर्धेला पात्र ठरलेली आहेत. एक काळ असाही होता आमच्याकडे की ज्यावेळेला अटल टिंकरिंग लॅब सुरू झाली त्यावेळेला अनेक गोष्टी विद्यार्थ्यांसाठी अनभिज्ञ होत्या, पण या माध्यमातून आमचे विद्यार्थी यशस्वी होत आहेत आणि त्यांना तंत्रज्ञानाची ओळख आज आज या वयातच होते. आर्डिनोसारख्या गोष्टी त्यांच्या अभ्यासात येत आहेत, सर्किटसारख्या गोष्टी अभ्यासात येत आहेत आणि त्यामुळं आमचे विद्यार्थी दोन हजार एकोणीसला याच शाळेचे विद्यार्थी लंडनला जाण्यासाठी पात्रसुद्धा ठरले होते. हे या वि स खांडेकर प्रशालेचं वैशिष्ट्य आहे. आंतरभारती शिक्षण मंडळाच्या माध्यमातून ही शाळा चालवली जाते आणि जिल्ह्याला आणि राज्याला या शाळेचा अनेक प्रकारे आदर्श निर्माण केलेला आहे.
आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर वारकरी आता परतवारीच्या मार्गाने आपापल्या गावाकडे निघालेत. तर याच परतवारीचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या पालख्या आज म्हणजे शुक्रवारी पुण्यात दाखल होत आहेत. दोन्ही पालख्यांचा आजचा मुक्काम पुण्यातच असून शनिवारपासून त्या आळंदी आणि देहूकडे मार्गस्थ होतील. यंदाच्या आषाढी यात्रेनिमित्त पुणे विभागाने भाविकांना विठ्ठल दर्शनाचा सुकर मार्ग उपलब्ध करून देत एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. पुणे एस टी विभागातून तब्बल सहाशेहून अधिक बस पंढरपूरकडे धावल्या, ज्यामुळे लाखो भाविक प्रवाशांची सुरक्षित ने आण झाली आहे. या सेवेतून एस टी महामंडळाला दोन कोटी सोळा लाख रुपयांचे विक्रमी उत्पन्न देखील मिळाले, तर मागील वर्षाच्या तुलनेत हे उत्पन्न सव्वीस लाखांनी अधिक वाढलंय. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या गटगण रचनेसंदर्भात आरक्षण निघाल्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या इच्छुकांचा हिरमोड झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जळगाव जिल्हा परिषदेच्या एकूण जागा सदुसष्ट असल्यामुळे गतवेळी भाजपा आणि शिवसेना यांच्यात युती होती. त्यावेळी शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोघेही पक्ष एकसंघ होते, परंतु आता या दोन पक्षात उभी फूट पडल्यामुळे समीकरणं काहीशी बदलली आहेत. दरम्यान या सर्व गोष्टींसंदर्भात माजी जिल्हा परिषद सदस्य गजेंद्र सोनावणे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी.
आता नुकताच जिल्हा परिषद पंचायत समितीचं आरक्षण निघालं. या आरक्षणामुळे बऱ्याचशा फेरबदल, गटांचा फेरबदल झाला, पंचायत समितीचा फेरबदल झाला. लोकसंख्या मात्र तेवढीच, मतदारांची जी लोकसंख्या आहे ती तेवढीच आहे, परंतु जे जिल्हा परिषदचे भाविक भावी उमेदवार आहे किंवा पंचायत समितीचे जे भावी उमेदवार किंवा जे रुटीनचे उमेदवार होते त्यांच्या कुठंतरी हिरमोड यामुळे पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदचा गट असेल, या ब गटांचे जे आदलाबदल गावे केले किंवा इतर गावांचा जो समाविष्ट झाला याच्यामुळे कुठंतरी जिल्हा परिषद सदस्यांचा कुठंतरी हिरमोड झाला. याच्यापैकी आपल्या अकोलखेडा चुंचाळा जिल्हा परिषदचे भाजपाचे माजी जिल्हा परिषद सदस्य गजेंद्र सोनवणे हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना आता पुढच्या उमेदवारीसाठी कोणत्या गटातून ते उमेदवारी करतात किंवा त्यांच्या जे गटासंदर्भात त्यांची जी अदलाबदली झाली त्यांच्याकडनं आपण काही जाणून घेऊया. भाऊ, आम्हाला एक सांगा की आपल्या जो जिल्हा परिषद जो गट होता त्या गटाचे आपण प्रतिनिधित्व केलं आणि आता कुठेतरी नवीन आरक्षणामुळे तुमचा हिरमोड झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, किंवा तुमची जी इच्छा होती जिल्हा परिषदला अजून पुन्हा त्या गटात उभं राहण्यासाठी, याबाबत आपण काय म्हणाल?
माझा पहिला जो गट होता अकोलखेडा चुंचाळा गट, दोन हजार सतरामध्ये जे आमच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर आम्ही भारतीय जनता पार्टी गिरीश भाऊंच्या आशीर्वादाने या मतदारसंघात निवडून आलो. आणि त्याच्यानंतर आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे या तालुक्यामध्ये सहा गटांपैकी चार गट हे भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आले आणि सर्वांनी इतकं चांगलं काम केलेलं आहे. आणि आम निवडणुका पुढे ढकलल्या गेल्यामुळे आमचे हे दोन तीन वर्ष परत स पुढे गेले. हे आठ वर्षापासून आम्ही ज्या गटामध्ये काम करतोय, आमचे जे मनं मिळाले होते, पण ते काही कोणत्या कारणाने हे गट वास्तविक लोकसंख्या आणि वाढली याच्यामुळे हे गट फुटतील असं काही कोणाला वाटलं नव्हतं. पण ते कसे फुटले, काय फुटले ते काही अजून अजून तो विचारधीन आहे विषय. पण आम्हाला जे आम्ही काम करत होतो त्या कामा कामात परत आमच्या ग म्हणजे तालुक्यात काही शहरी भाग वाढला नाही, काही नगर परिषद वाढली नाही, तरीसुद्धा हे गट कसे कोणी कसे फोडले हे एक आश्चर्याचा भाग झालेला आहे.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर आपल्यासोबत जिल्हा परिषद गजेंद्र सोनवणे असं सांगितलं की जरी जिल्हा परिषदचा गट जरी नवीन असला परंतु त्यांची कामं करण्याची जी पद्धत आहे, त्यांच्या जो लोकांचा जो संवाद आहे तो कुठेतरी त्यांनी कमी केलेला नाही आणि याच्यामुळेच वरिष्ठांची चर्चा करून नक्कीच याबाबत जरी काही हरकत घ्यायचा मुद्दा असला तरी तो नक्कीच आम्ही घेऊ असं त्यांनी या निमित्ताने आपल्यासमोर स्पष्ट केलं. Video journalist Atmaram Patil, News Uncut, Chopra.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही, ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ.
जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूया. धारूर तालुक्यातील धुणकवड या गावातील शाळेतील काही विद्यार्थ्यांचा रोजचा शालेय प्रवास अक्षरशः जीवघेणा ठरतोय. विशेषतः भंडारे वस्ती येथील मुलांना शाळेत पोहोचण्यासाठी दररोज कित्येक किलोमीटरचा कठीण आणि धोकादायक प्रवास करावा लागतोय. हा मार्ग सहज सोपा नसून या विद्यार्थ्यांना दररोज पाण्याने भरलेल्या ओढ्याच्या माध्यमातून शाळेत यावं लागतंय. पावसाळ्यात हा प्रवास अधिकच धोकादायक बनतोय, कारण ओढ्याचं पाणी वाढतं, चिखल होतो आणि वाहतुकीचा कुठलाही पर्याय उपलब्ध नसतो. लहानग्या विद्यार्थ्यांना जीवाची पर्वा न करता शाळेकडे धाव घ्यावी लागते. नांदेडमध्ये परिचारिका संघटनेकडून शासकीय रुग्णालयात काम बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. या आंदोलनामध्ये पाचशे पन्नास कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतलाय. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत आंदोलनाचा इशारा महाराष्ट्र परिचारक संघटनेने यावेळी दिलाय. तर सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी रद्द करण्यात यावी या मागणीसह अन्य विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
साक्री तालुक्यातील उंभरे येथील गेले पंधरा वर्षांपासून दारू बंदी होती, परंतु हळूहळू गावाच्या वेशीवर दारूचे अड्डे पुन्हा एकदा सुरू झालेत. यामुळे तरुण पिढी ही या अवैध अशा दारूच्या आहारी जात असून अनेक तरुणांना गंभीर समस्या निर्माण होत आहेत. उंभरे गावातील महिलांनी व तंटामुक्ती अध्यक्ष व सदस्य यांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढलाय. थेट साक्री पोलीस स्टेशन गटात पोलीस निरीक्षक वळवी यांनी निवेदन देऊन लवकरात लवकर दारू विक्रेत्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
ह्या आमच्या गावात पंधरा वर्षापासून दारू ही बंद होती, पण काही या चार पाच वर्षापासून परत सुरू झालेली आहे. आणि ती दारू अशी आहे की केमिकल दारू आहे, त्याच्यात किती आज तरुण पोरं, पाच सहा पोरं वारलेले तरी गाव सुधरायला तयार नाही, व्यसनाधीन झालेले आहेत. आणि काही असे माझे माझ्या म्हणजे ज्या ज्या गल्लीत राहते ते माझे भाऊ आहेत, त्यांचा संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली. अक्षरशः त्यांच्या बाया आणि त्यांच्यामध्ये दोघांमध्ये भांडण, संसार उद्ध्वस्त होत आहे त्यांचा दोघांचा, तरी सुद्धा विचार करत नाही. आई वडील आई वडिलांचा विचार केला जात नाही ना पोरांचा विचार केला जात नाही. त्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी जमून हा हे पाऊल उचललेलं आहे आणि शासनाने याच्यावर कडक कारवाई करावी.
या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.